नाही, माणसं भेटतात, वस्तू मिळत. हे काही लाडू गणपतीचे प्रसादाचे आणले. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आणि काल संध्याकाळी म्हणजे 7:30 7:45पर्यंत आम्ही घरी पोचलो. ट्रॅफिक खूप होता आणि त्यानंतर मग मी काही रेकॉर्ड करू शकले नाही आहे. म्हटलं खूप थकायला झालं होतं आणि पाय देखील दुखत होते ते एका जागी बसून. आणि बस कालचा दिवस म्हणजे आमचा जरा हेक्टिक गेला. तरी मैत्री, आर्या थोडं कॉपरेट करतात, जास्त त्रास देत नाहीत. आणि आज आहे नवीन सकाळ, छान नवीन दिवस आहे, खूप उजेड लख प्रकाश पडला आहे. आणि बघू आजचा दिवस कसा असेल तो मी तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण आत्ता इकडे आलो आहे तर आम्हाला गावचं जरा खूप आठवत आहे, म्हणजे खूप बरं वाटलं तिथे आम्हाला. असं वाटतं पुन्हा तिकडे जावं. पण येस, मे महिन्यात आम्ही जाणारच आहोत. मिलिंद एवढ्या 1-2 आठवड्यात जाऊन येतील, तर काही काम म्हणजे इनकेस गरज लागलीच तर, कारण ते पण म्हणत होते की मी आता दर 1-2 आठवड्याने येऊन जात राहीन. आणि मम्मी पप्पांना म्हणजे त्यांच्या आई पप्पांना जेव्हा जायचं आहे तेव्हा ते पण 2-3 आठवडे थांबतील, त्यांना जेवढं थांबायचं तेवढं थांबतील आणि मग परत येतील. पण मे महिन्याची सुट्टी आता कशी आर्याला देखील असेल, सो आम्ही कंटिन्युअस राहू शकतो तिथे. फक्त माझ्या क्लासचं बघावं लागेल की म्हणजे त्याच्या सुट्ट्या जास्त झाल्या नाही पाहिजे. त्या एकदा झाल्या की मग मी पण म्हणजे मोकळी आहे तिकडे राहून काम करायला. सो येस, आजचा तरी दिवस आता मी पोहे खाते. आम्ही पोहेच खातो किती गेल्या दिवसापासून. आणि पुढचा दिवस कसा असेल तो मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. आणि भेटू आपण पुढे मग. छानपैकी केस हेअर वॉश पण केलं आहे मी. आर्या, मैत्री, आता आर्याचे फक्त आंघोळ राहिले, मैत्री खेळते, तिचं देखील खाऊन झालं आहे. ती खाली चालायला जाईल. आमचा रोजचा रुटीन आता चालू होईल. आणि मी पण थोडं एडिटिंगचं काम करेन आज. तर काही क्लास वगैरे नाही. येस, आज डान्सचा क्लास आहे. आम्हाला घुंगरू देणार आहे ते लोकं. सो त्यांनी आर्याला प्रत्येकी पायामध्ये 25 25 घुंगरू असे, म्हणजे तिचे 50 घुंगरू आणि माझे देखील 50 घुंगरू असतील. हां, इनिशियली, नंतर आपण घुंगरू वाढवू शकतो असं त्या म्हणाल्या. सो आज ते आम्हाला घुंगरू मिळणार आहेत आहे. येस, कमेंटमध्ये कोणीतरी सांगितलं की माणसं भेटतात, वस्तू मिळतात, नाही, माणसं भेटतात, वस्तू मिळतात. सो मी चुकून असं बोलले. सो येस, माझं कधी कधी चुकतं.
तुम्ही करेक्ट केल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप छान सांगितलं तुम्ही समजून. सो आम्हाला घुंगरू मिळणार आहेत आज क्लासमध्ये आणि त्याचे पैसे देखील पे करायचे आहेत. सो 50 घुंगरूचे 500 आहेत आणि 100 घुंगरूचे 1000 असे आहेत. सो आज दोघींचे 50-50 घुंगरूचे आम्हाला सेट मिळणार आहे आणि बघू, ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आता मी पोहे खाऊन घेते आणि पुढचं शेअर करेन सगळं तुमच्याबरोबर जसं जसं दिवस पुढे जाईल. आणि आर्याची स्कूल बॅग देखील काल मिळाली, म्हणजे त्यामध्ये पुस्तकं देखील त्यांना मिळाले सेकंड स्टँडर्डचे. फक्त रिपोर्ट कार्ड जे आहे ते आम्हाला कलेक्ट करायचं आहे, कारण त्या दिवशी आम्ही इथे नव्हतो. ते पॅरेंट्सने जाऊन कलेक्ट, म्हणजे मीटिंग असते टीचरबरोबर आणि कलेक्ट करायचं असतं. आर्या अजून इथे नाश्ता करते. नाश्त्यामध्ये तिने आंबोळी घेतलेली आहे. <laughs> आम्ही देवदर्शन केलं ना तिकडून हे आणलंय हे सगळं. खाजा, खजूर बर्फी, कोकोनट खजूर बर्फी, परत हे आंबोळी.
मग तिकडे आपण केलेलं आहे शूट.
अगं केलेलं असेल तर ठीक आहे ना बाळा, मी परत दाखवते. नारळ मोदक आणि हे काही लाडू गणपतीचे प्रसादाचे आणले.
घ्या, तुम्ही पण घ्या खायला.
या या खायला असं सांग, या खायला.
या खायला.
<laughs> मला लास्ट व्हिडिओवरती म्हणजे होम अप्लायन्सेस दाखवले होते, त्या व्हिडिओवरती एक कमेंट आली होती की त्यांना प्राईस आणि त्याची लिंक हवी होती. सो मी इन स्टोअर परचेस केलं आहे. म्हणजे सो आम्ही बोरिवली ईस्टला सामान म्हणजे खरेदी केलं ते, आणि तिकडे त्या शॉपचं नाव नाही माहिती, पण त्याच्या बाजूला म्हणजे ईस्टलाच आहे ते, जस्ट बोरिवली स्टेशनच्या जवळ आहे. आणि त्याचं नाव जर मला म्हणजे सापडलं, समजलं तर त्या दुकानाचं नाव, स्टोअरचं नाव मी शेअर करेन. पण आता सध्या तरी त्याची लिंक नाही आहे. सो मी त्याचा पाहिजे तर फोटो, म्हणजे मी जे घेतलं आहे ना त्याचा फोटो शेअर करते. आणि त्याची प्राईस 400 रुपये, 450 का 400 रुपये होती त्या मिक्सर ज्युसरची, ते मी शेअर करेन. आजच केस वॉश केले, हेअर वॉश केला आणि
अरे ते सिरम लावायचं म्हणून तेल लावलंय.
सिरम लावायचं म्हणून आर्याशी बोलत बोलत मी हेअर ऑइल लावलं. म्हटलं थंड काय लागत नाही, चिकट काय लागतंय. पुन्हा तेल झालेलं आहे. सो आता मला असू दे, उद्याच वॉश करणार मी, कारण उद्या एनिवेज क्लास आहे माझा. आणि आता आम्ही चाललो आहोत डान्स क्लासला आणि थोडा वेळ डान्स क्लास तासभर झाला की मग तिथून घरी. मग आता आम्ही आधी डान्स क्लासला जाऊन येतो, मग पुढचं शेअर करेन तुमच्यासोबत. असं मध्येच संध्याकाळ झाले आणि ॲक्च्युली प्रत्येकजण म्हणजे बाहेर गेलाय. सो मी आता बत्ती लावून घेते.
तिचा फुल निघाला.
असू दे.
आपण बॅग घेऊ. अम्मा, आपण दोघं बॅग घेऊ.
आज बाबा नाही, आज बाबूला, मैत्री, आर्याला आम्ही खेळायला बाहेर चालवायला आलोय.
ए, मला कुठे सोडून जाते?
तुला कुठे सोडून जाते? तुझ्या मैत्रिणी कुठे गेल्या आर्या?
घरी गेला ते.
गेल्या त्या. त्यामध्ये 8 ते 12 वर्षाच्या मुलांचं किंवा 15 वर्षाच्या मुलांना टायमिंग्स दिलं आहे आणि त्याच्यानंतर मोठी मुलं खेळू शकतात. अदरवाईज काय ना, मोठी मुलं खेळत राहतात आणि मग लहान मुलांना खेळायला मिळत नाही. त्यामुळे असं टायमिंग्स त्यांनी सेपरेट डिवाईड करून दिलेत. आणि आज पप्पा नाही आलेत, ते जरा पत्रिका वाटायला गेलेत आणि मिलिंद आणि मी दोघींना चालवतोय, म्हणजे बाहेर जे सोसायटीत आम्ही चालायला आलोय. आले आले मैत्री, आले आले, पकड पकड पकड, आले, पकड पकड पकड. आ. हा खेळ मैत्री. ओ तुम्ही मैत्रीवर खेळा. ती गेली. मैत्री पण आली आमच्याबरोबर खेळायला. असा होता आमचा आजचा दिवस. आमचं खूप खेळून झालं आणि मिलिंद आणि मैत्री देखील आता येत आहेत, त्यांना बोलवलं आहे. सो आम्ही आता जाऊ रूमवरती. आर्याचं मन भरतच नाही खेळून. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता भाग आवडला. भेटू आपण अशा छानशा भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय. मैत्री रडते, तिला अजून खेळायचंय. गाडी येते का बघ जा, पटकन पळ. ए चला चला चला, बाय मैत्री, बाय, ये बाय. सोड तिला, तू ये. हा हात पकड. का रडते तू, का रडते? ना नाही, तिला अजून खेळायचंय.